नारायण राणेंवर Ravindra Chavan यांची नाराजी असल्याचं समजतंय. नारायण राणेंनी प्रचारात पुढाकार घ्यायला हवा होता असं मत चव्हाणांनी व्यक्त केलेलं आहे. नारायण राणे प्रचाराला न आल्याचा फटका भाजपला बसला असंही मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. नितेश आणि नारायण राणे प्रचारात असल्याचा दावा केला मुनगंटीवार, तर दुसरीकडे मुनगंटीवार यांची नाराजीही दूर करू असंही Ravindra Chavan यांनी सांगितलेलं आहे. मुनगंटीवार यांच्याशी आमची चर्चा झाल्याचंही Ravindra Chavan यांनी सांगितलेलं आहे.
चव्हाण साहेब, या सगळ्या पूर्ण निकालाकडे दोन गोष्टी पाहिल्या तर फार आश्चर्यकारक वाटतात. म्हणजे एकतर एकनाथ शिंदेंना सुद्धा मिळालेलं यश हे फार मोठं आहे आणि विशेषतः हे यश कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा काही गोष्टी अनपेक्षित त्यांना यश मिळेल. या गोष्टीकडे तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून किंवा तिथल्या कोकणात तर तुम्ही आधी फार मोठ्या प्रमाणामध्ये संघटनाचं काम केलं, या गोष्टीकडे कशा स्वरूपात पाहता?
खरं तर मी जसं म्हटलं की ह्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात या सर्व निवडणुका झाल्या आणि सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या त्या ठिकाणी अतिशय सावधपणे या निवडणुका झाल्या की ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत, मग ज्या ठिकाणी महायुतीच्याच घटक पक्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी लढत होती त्या ठिकाणी कुठेही आपण आपसामध्ये टीका टिप्पणी करू नये असे निर्देश देवेंद्रजींनी दिले होते, शिंदे साहेबांनी दिले होते आणि अजितदादा. आणि हे ताळतंत्र बरंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी पाळलं. त्यामुळे आपण पाहिलं असेल की महायुतीला जे यश मिळालं आहे ते खरं म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे पंचवीसपेक्षा जास्त जागांवरती यश मिळालं आहे.
बरं, मालवणची निवडणूक गाजली, तुमचं त्यातला एक विधान फार चर्चेचा विषय झाला होता की मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे वगैरे असं स्वरूपातलं. मुळात तिथे सुद्धा निकाल लागल्यानंतर तिथे नेमकं काय झालं असं, कारण की तुम्ही फार बारकाईने तिथे लक्ष होतं तुमचं, तो एक तुमच्या प्रतिष्ठेचा विषय झाला होता.
खरं तर मला माहीत नाही, परंतु मालवणची जी निवडणूक जी आहे ती मालवणच्या निवडणुकीमध्ये मी एकदाच त्या ठिकाणी जाऊन प्रचाराला गेलो.
गेला प्रचाराला गेला होता वेंगुर्ला आणि तिथे दोन्ही साईडला
पूर्ण सिंधुदुर्गामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो त्यामध्ये दोन जागा ज्या आहेत, सावंतवाडी आम्ही जिंकलो, वेंगुर्ला आम्ही जिंकलो. मालवण जो भाग आहे त्या मालवण भागामध्ये आम्हाला काही अंशी अपयश आलं. कणकवलीमध्ये सुद्धा थोडंसं आम्हाला अपयश आलं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, परंतु त्या त्या ठिकाणी मालवणमध्ये महायुतीचा असणारा उमेदवार जिंकून आला. परंतु त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की निलेश राणे यांनीसुद्धा आता या सगळ्या टीका टिप्पणी करण्यासारखं काही नाही, परंतु आमचे खासदार आदरणीय राणेसाहेब राणेसाहेब फार
बरोबर, हो
दोन भाऊ वेगवेगळे, मुलं दोन वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे
बरोबर, हां, कुठे समोर नाही आलं.
समोर म्हणजे ते प्रचार करू शकले नाहीत.
बरोबर
किंबहुना निलेश राणे यांनीसुद्धा प्रचार करताना राणेसाहेब माझ्याबरोबर आहेत असं थोडंसं स्वाभाविक आहे केलं आहे ते, परंतु त्यामुळे आम्ही सिंधुदुर्गामध्ये ज्या वेळेला आमचे नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ते राणेसाहेब आहेत आणि राणेसाहेबांनी जर प्रत्यक्षपणे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून पुढाकार घेतला असता तर रिझल्ट कदाचित वेगळा असला असता.
बरोबर बरोबर. नाही, या सगळ्या गोष्टीमध्ये मला फक्त शेवटचाच हा प्रश्न कोकणापुरता मर्यादित, कारण की मला राज्याचे बाकीचे प्रश्न विचारायचे आहेत. मुळात त्या जिल्ह्यामध्ये हा पराभव जो आहे तो Ravindra चव्हाणांचा आहे का रा नितेश निले नितेश राणेंचा आहे? याचं कारण काय? कारण की तुम्ही अधिक रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग प्रचंड पी डब्ल्यू मिनिस्टर असताना त्याच्या आधी फार लक्ष घातलं होतं. आता प्रदेशाध्यक्ष म्हणून अर्थात राज्याकडे लक्ष देणं अपेक्षित
हे पराभव कसा म्हणता येईल मला माहीत नाही.
नाही. भाजपचा कमळ हा जिल्हाध्यक्ष
नाही, एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या जबाबदारी आम्ही वाटून दिलेल्या होत्या. त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्यांनी त्या जबाबदाऱ्या स्वीकारणं हे अपेक्षित होतं. आम्ही सर्वजण सर्व ठिकाणी जाऊन प्रचार करत होतो. त्यामुळे सर्व ठिकाणी प्रचार करत असताना त्या ठिकाणीच मोठ्या प्रमाणामध्ये की ज्याला म्हणतात की ज्याची चर्चा ही त्या निवडणुकीची झाली, पण म्हणून मग त्या ठिकाणी आमचा पराभव झाला किंवा आमचे कोणी विजयाची चर्चा होत नाही. मालवण आम्ही कसं जिंकलो आहे, हरलो आहे किंवा काय झालं यापेक्षाही तुम्ही असा का विचार करत नाही की सावंतवाडी आम्ही जिंकलो आहोत, वेंगुर्लासुद्धा आम्ही जिंकलो आहोत, या या सगळ्या जिंकलो आहोत आणि अशाच अशा जिंकलो नाहीत, एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकलो आहोत.
भरपूर कालावधीनंतर ना तिथे कमळ. बरोबर
त्यामुळे चर्चा कसली झाली पाहिजे तर विजयाची चर्चा झाली पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे.
बरोबर. मला हे विचारायचं आहे की विदर्भामध्ये काँग्रेस फार अनपेक्षित पद्धतीने तिथे म्हणजे प्रचारामध्ये कुठेच नव्हतं, म्हणजे प्रदेशाध्यक्ष कुठं आहेत, त्यांचे बाकीचे नेते कुठे आहेत असा प्रश्न होता. पण तरी देखील विदर्भामध्ये काँग्रेसला जे यश मिळालेलं आहे ते देखील एक थोडीशी जरा भाजपसाठी चिंतेचं वातावरण आहे का? कारण की एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिथे आहेत, बावनकुळेंसारखे हेवीवेट आणि जे प्रदेशाध्यक्ष राहिलेले नेते आहेत आणि निवडणूक प्रचार समितीचे प्रमुख होते, तरी तिथे का पूर्व म्हणजे पूर्व विदर्भामध्ये ह्या गोष्टी दिसून आल्या?
हे खरं तर मला असं वाटत नाही की त्या ठिकाणी त्यांना फार यश मिळालं. तुलनेने सर्व ठिकाणी सर्व पक्षाचे उमेदवार उभे होते आणि उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उभे असतात त्या त्या ठिकाणी कोणीतरी विजयी होतो, कोणीतरी कोणाला तरी यश मिळतं, कोणाकडे तरी अपयश मिळतं. त्यामुळे त्या ठिकाणचा आकडा कदाचित असं सांगत असेल, परंतु त्या ठिकाणी कदाचित उमेदवार चांगले होते.
त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी थोडीशी संख्या जी आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी जास्त दिसते, परंतु मला असं वाटत नाही की त्या भागांमध्ये त्यांना काही फार मोठं यश मिळालं आहे असं मला वाटत नाही.
सुधीरभाऊंसारखे नेते ज्यावेळेस पराभवानंतर पत्रकार परिषद घेतात आणि ते थेट पक्षावर टीका करतात, म्हणजे तुमच्या मागे तर प्रथम राष्ट्र नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः असं स्लोगन लिहिलेलं आहे. तुमच्याच प्रत्येक भाषणांमध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या भाषणांमध्ये हे आचरण करायला आवर्जून सांगितलं जातं. मग सुधीरभाऊंसारखे ज्येष्ठ नेते का अशा स्वरूपाची कृती करतात?
नाही, एक गोष्ट त्यांनी ते म्हटलं आहे, ठीक आहे, त्या संदर्भात भाऊंशी आम्ही स्वतः त्या संदर्भात बोला स्वतः बोललो आहे आणि भाऊ म्हणाले की आपण बसून एकदा त्या सगळ्या गोष्टी जाऊ.
बोलणं झालं तुमचं? हे नैराश्य कशामुळे होतं साहेब?
ते नैराश्य असं कशाला म्हणता येईल, भाऊ एक आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यांनी का म्हटल्या, कशासाठी म्हटल्या, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं हेही गरजेचं आहे. आम्ही सगळेजण मिळून विचार करू.
याच अजेंड्यावर आम्ही काम करू आणि जे काही इतर पक्षांच्या अंतर्गतल्या युतीच्या संदर्भातले मुद्दे आहेत ते जाहीर थेट करू, त्याची वाच्यता फारशी काही आत्ता तुर्तास केली जाणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.